क्रांतिकारी जय भीम सर्वांना. काल शौर्य दिनानिमित्त चंद्रशेखर आझाद भाई हे शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव या ठिकाणी उपस्थित होते. त्या अनुषंगाने आज त्यांचा पूर्ण रायगडमध्ये तसंच धारावीलाही भाईचा पूर्ण मोर्चा धडकणार आहे. आपल्या दलित बांधवांवरती जो अन्याय होतो, अत्याचार होतो, त्या संदर्भात ही विश्वसनीय भेट चंद्रशेखर भाईची आहे. त्या अनुषंगाने आपण भेटणार आहोत. इथले स्थानिक कार्यकर्ते जे आहेत, ज्यांचे नेरा येथे निवासस्थानी भेट घेतली भाईंनी. ॲडव्होकेट साबळे सर, साबळे सरांकडून जाणून घेऊयात त्याची काय प्रतिक्रिया. सर, जय भीम. तर काय सांगाल आपण, भाई आपल्याकडे नेरेमध्ये आले, उपस्थित राहिले, काल शौर्य दिनानिमित्त तिथे उपस्थित होते, त्याबद्दल काय सांगाल?
भाई चंद्रशेखर आझाद काढून टाकतो की दलितांसाठी न काम करता या देशामध्ये शोषित आणि पीडित लोक, मग ती मुस्लिम असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, मराठा असतील, ओबीसी असतील, सर्व धर्मातील आणि सर्व जातीपंथातील लोकांसाठी काम करणारे भाई चंद्रशेखर आझाद यांच्यासाठी काल भाई चंद्रशेखर आझाद दर 1 तारखेला भीमा कोरेगाव येथे आपल्याला सलामी देऊन जातात. का तर बाबासाहेबांनी ही जी कायम ठेवलेली की आमचे हे 500 शूरवीर होते की ज्यांनी या मनुवाद्यांच्या विरोधात लढाई लढली, या मनुवाद्यांच्या विरोधात भांडणं केली आणि त्या माणसांना गाडण्याचं काम आपल्या या शूरवीरांनी केलं होतं. त्या शूरवीरांच्या लोकांना सलामी देण्यासाठी दरवर्षी बाबासाहेब जसे जायचे तसेच चंद्रशेखर भाई आझाद आपल्या शूरवीरांना सलामी देण्यासाठी जातात आणि आपल्या लोकांना एनकरेज करतात.
आणि मला सांगा की आज 2 तारीख आहे आणि भाई नेरेला पोहोचले, तर ती धावती भेट होती भाईंची आणि पुढची काय वाटचाल असणार?
प्रथमतः मी सांगू इच्छितो की ही भाईंची भेट ही नियोजित भेट नाही. भाईंना आम्ही रिक्वेस्ट केली, भाई आपला तुमचा जो वेळ असेल तर थोडा आम्हाला द्यावा, कारण की भाईंचा आजचा नियोजित कार्यक्रम हा धारावी येथे मोठा आपल्या झोपडपट्टीतल्या लोकांची जमीन हडपण्याचं काम अडाणी आणि अंबानी करतायत, तर त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आता प्रादेशिक पक्ष असतील त्यांनी सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं, तिथे लाखोच्या संख्येने तिथे लोक उपस्थित होते. त्याच प्रकारे आज आझाद समाज पार्टीचे आणि भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर भाई त्या लोकांना न्याय मिळावा, त्या लोकांना घरं मिळावी, त्या लोकांची जमीन मिळावी म्हणून मोठ्या प्रमाणात केंद्रीय स्तरावर आवाज उचलला जावा म्हणून त्या लोकांना भेट देऊन त्या लोकांना न्यायासाठी आणि लढाईसाठी वकील मंडळी असतील किंवा रस्त्यावरची लढाई असेल त्यासाठी तिथे पोहोचणार आहे.
आणि कोणते कोणते विविध मुद्दे असतात का फक्त धारावी विकासाचा मुद्दा असणार?
भाईंनी आजपर्यंत कामं केलेली तुम्ही सगळ्या या देशाला सगळ्यांना माहिती आहे की भाईंनी हाथरस प्रकरण असेल, कुठल्याही मुलीवर असू दे, कुठल्याही जाती धर्मातल्या माणसाच्या महिलेवर असू दे, अन्याय अत्याचार झाला किंवा राजस्थानमध्ये त्या मेघवाल मुलाच्या मूछ वाढवली म्हणून त्याच्यावर अन्याय अत्याचार, त्याला ठार मारण्यात आलं किंवा NRC, CAA असे मोठमोठे प्रकरणं झाली, तिथं चंद्रशेखर भाई यांनी शाहीनबागपासून ते इतर सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. तर या भाईंना 16 महिने जेलमध्ये राहावं लागलं आणि रासुका लागला, तरीही हा माणूस संघर्ष करण्याचा सोडत नाहीये. आणि म्हणून आमच्यासारखे सर्व तरुण, सर्व जाती धर्मातले तरुण त्यांच्या मागे ठामपणे उभे आहेत. पक्ष भाईंना भीम आर्मीच्या माध्यमातून लोकांना वाटायचं हा पक्ष भीम आर्मी हे फक्त सामाजिक संघटना आहे, पण चंद्रशेखर भाईंनी 2 वर्षापूर्वीच आझाद समाज पार्टी ओपन करून या आझाद समाज पार्टीला पूर्ण देशभरामध्ये इस्टॅब्लिश केलं आणि मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये आम्ही कमीत कमी 4-4 लाख वोटिंग घेतलेली आहे. म्हणून आपला हा पक्ष जरी नवीन असेल तर आझाद समाज पार्टी ही देशभरामध्ये नंतर काँग्रेस आणि BJPला एक विकल्प राहील आणि इथल्या तरुणांना, इथल्या शोषितांना, इथल्या पीडितांना, म्हणजे सर्व जाती धर्माच्या, मग मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, हिंदू असेल, सगळ्या लोकांना हा विकल्प राहील आणि हीच घोडदौड भाईंची चालू राहील. भाईंचं वय फक्त आणि फक्त 37 वर्ष आहे.
म्हटलं जातं की गृहमंत्र्याचे धाबे दणाणलेले आहेत, मुंबईची सुरक्षा खूप वाढवण्यात आलेली आहे, भाई येणार आहेत, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात भीम सैनिक जागरूक राहतात आणि आपले मियाबाई सर्वे तिथे उपस्थित राहणार आहेत. तर गृह खात्याचे धाबे दणाणले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, तुम्हाला सांगतो, गृह खातं हे केंद्रीय असू द्या किंवा स्थानिक या राज्याचं असू द्या, अमित शहांना माहिती आहे की चंद्रशेखर भाई जर रस्त्यावर उतरला किंवा चंद्रशेखर भाईंनी जर एखादं आंदोलन हातात घेतलं तर ते पुरं केल्याशिवाय राहत नाही. कारण की चंद्रशेखर भाई हे तोडपाणी करत नाही. भाई तोडपाणी करणारा नेता नाहीये.
भाईचा खूप मोठा बुलंद आवाज आहे.
भाईंचा आवाज एवढा बुलंद आहे की त्यांना भेटण्यासाठी स्वतः प्रियंका गांधी असू द्या, त्यांना भेटण्यासाठी अखिलेश यादव असू द्या, त्यांना भेटण्यासाठी तेजस्वी यादव असू द्या, या मोठ्या फळीतली नेते त्यांना भेटण्यासाठी जातात आणि आमच्या नेत्याला भेटण्यासाठी जातात म्हणून नेता महान आहे असं नाही, तर गल्लोगल्ली कुठलाही बॅकग्राऊंड नसताना, कुठल्याही परिवारातून आणलेला नसताना सुद्धा तो माणूस रस्त्यावर चालून लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या संघर्षात उतरून आज एवढं मोठं त्यांनी परिवार बनवलेला आहे. म्हणून भीम आर्मी कुठेही संघर्ष झाला तर प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये भीम आर्मीची माणसं तिथपर्यंत पोहोचतात. म्हणजे चंद्रशेखर भाई आवाज, त्यांचा आवाज तिथपर्यंत पोहोचतो.
तर लवकरच धारावीच्या जनतेसाठी खूप मोठी आनंदाची बाब आहे की चंद्रशेखर भाई हे नेतृत्व सांभाळणार आहेत. विपन शिरसाट, कॅमेरामॅन अविनाश, कर्जत.